डोंबिवलीत रविवारी महाविकास आघाडीची बैठक पार पडली असून या बैठकीत कल्याण जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांसह अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर या 30 तारखेला डोंबिवलीतील उमेदवार अर्ज भरणार आहेत. दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे यांसह तसेच संजय राऊत, जितेंद्र आव्हाड देखील उपस्थित राहणार आहेत. या दिवशी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे निवडणूक कार्यालयाचे देखील उद्घाटन होणार आहे.
30 एप्रिलला आमचा उमेदवार इंडिया आघाडी घटक पक्षांचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सकट जल्लोषामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करेल आणि त्याच दिवशी या ठिकाणी आमचं हे जे सेंट्रलाइज पूर्ण लोकसभेचं कार्यालय आहे त्याचं उद्घाटन आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड साहेब आणि काँग्रेसचे आप पक्षाचे सगळे नेते त्यांचे पण निश्चितपणे सगळे हजर असतील आणि मोठ्या जल्लोषात आम्ही आमच्या उमेदवाराचा अर्ज भरू. रॅली इथून सुरू होईल, शिवपुतळ्याला हार अर्पण करून रॅली सुरू होईल. चार रस्ता, टिळक चौक, शेलार नाका, घरडा सर्कल आणि सावळाराम महाराज क्रीडा संकुल अशा पद्धतीने आमची परवानगी आम्ही पोलीस स्टेशनला टाकलेली आहे.